सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे लाईव्ह बाजारभाव. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे आपल्या चॅनलला बाजारभाव अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे अमरावती येथे आवक 94 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती राळेगाव येथे आवक 5500 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे आष्टी वर्धा येथे आवक 439 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव येथे आवक 1270 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला 6950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे पारशिवनी येथे आवक 849 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत शेतकरी मित्रांनो 6700 रुपये प्रति क्विंटल. तसेच बाजार समिती परभणी येथे आवक 2150 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7485 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 7350 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मित्रांनो समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.